भिवंडी शहरातील शांतीनगर परिसरातील के जी एन चौक या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून दोन गटात झालेल्या हाणामारीत एका गटाने केलेल्या चाकू हल्ल्यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार क्रिकेट खेळण्याच्या वादातून नोव्हेंबरमध्ये दोन गटात हाणामारी होऊन गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर त्यांचा राग मनात ठेवून एका गटाने धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात सात जण जखमी झाले असून त्यापैकी एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यामुळे संपूर्ण शांतीनगर परिसरात तणाव निर्माण झाला असून घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन सांगळे, शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड दाखल झाले असून परिसरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. या हल्ल्यात जुबेर शोएब शेख, इस्तियाक शोएब शेख, अबू हमजा शेख, आसिफ वहाब शेख, साजिद वहाब शेख, शहबाज सोहेल शेख, नोएब सोहेल शेख हे गंभीर जखमी झाले असून यापैकी जुबेर शोएब शेख यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, अशी माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी दिली आहे.
आज सायंकाळी साधारण पावणे सात वाजण्याच्या सुमारास के जी एन चौकाजवळ चाळ नंबर बारा आहे. त्या चाळ नंबर बारामध्ये शेजारी शेजारी राहणाऱ्या दोन गटामध्ये हाणामारीचा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे सप्टेंबर नोव्हेंबर महिन्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे. त्या पूर्वीच्या वादाच्या कारणावरून आज हे भांडण झालेलं आहे. या भांडणामध्ये आता दोन्हीकडचेही लोक जखमी आहेत. त्यांचं आता आम्ही सगळ्या जखमींची माहिती घेऊन पुढील कारवाई करत आहोत. याच्यामध्ये साधारण पाच आत्तापर्यंत पाच लोक जखमी असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यापैकी एक इसम मयत आहे आणि त्याप्रमाणे आता पुढची कारवाई सुरू आहे. पूर्वी क्रिकेट खेळण्याच्या कारा कारणावरून मुला मुलांचा वाद झाला होता आणि तेच कारणावरून आजही पुन्हा त्यांच्यात भांडण झालेलं आहे.